निसर्गरम्य समुद्र किनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुरा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य मग विचार करताय ना देवगड येथील स्वामी जिला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने त्यांनी तक्रारी होऊ या कासाड्यामध्ये ज्या असलेल्या परवानग्या ट्रेडिंगच्या नावाखाली ट्रेडिंग हा उत्करन करण्याची परवानगी नाही ट्रेडिंग हे पूर्णतः फिनिश प्रोडक्ट विकण्यासाठी परवानगी असते विक्री परवाना आणि ट्रेडिंग परवाना पण आजकाल आम्ही सर्वजण आम्ही त्या कासाडे भागात फिरलो फिरल्यानंतर ज्या मायनिंग बघितल्या ट्रेडिंगच्या लायसनवरती किंवा ट्रेडिंगला ज्या ठिकाणी दंड झालेत त्याच ठिकाणच्या याला ट्रेडिंगचे पास ट्रेडिंगचे लायसन्स ला दिली गेलेली आहे यामध्ये महसूल यंत्रणाला जवळजवळ दोन अडीच कोटीचा हप्ता दर महिन्याला दिला जातो आणि त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाचे पण लोक यांच्यावरून हप्ते घेतात म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे बीडचा प्रकार जो आहे तो इथे पण घडू शकतो आणि याच्यावरून पण कधी मारामारा खाताय तर दारू वरून झाली प्रेशरवरून झाली आता ह्याच्यावरून होण्याची बाकी आहे ज्या असलेले नियम कोणतेही पाळले जात नाही आज दोन ना हजार एकवीस मध्ये तत्कालीन पालकमंत्री तर आमचे तत्कालीन खासदार यांनी एक तक्रार केली त्या तक्रारीनंतर जवळजवळ चार कोटीचे दंड वसूल करायचा बाकी राहिला आहे तो दंड वसूल करण्याकरता त्यांनी बोज्या ठेवल्या सातबारावरती पण सातबाराच्या बोज्या ठेवल्यानंतर कलेक्टरकडून लिलावाची परवानगी मिळावी लागते ती अद्याप दोन हजार बावीस पासून कलेक्टरनी परवानगी दिलेली नाहीये म्हणजे किती लोकांना या असलेल्या मायनिंगवाल्यांना किती सांभाळलं जात आहे हे सर्व बघितल्यानंतर जो कोणत्याही प्रकारचा होत नाही आहे प्रांतांकडे अपील करायचं असेल तर शासन निर्णय आहे शासन निर्णयात पंचवीस टक्के प्रांताकडे पहिले पैसे भरावे लागतात दंडाचे नंतर अपील चालवावं लागतं पण विदाऊट पैशाची अपील या ठिकाणी चाललेली आहेत प्रांताकडे चालली आहेत ऍडिशनल कलेक्टरकडे चालली आहे सर्वांना आता कलेक्टरकडे जातील त्यामुळे ह्या सर्व खाणींमध्ये काल आम्ही फिरल्यानंतर मायनिंग सेफ्टीचा कोणताही भाग घेतला जात नाही मोठमोठ्या प्रमाणात खाणी काढल्या आहेत तिथे अनाथान हौस बांधले आहेत तिथे बऱ्याचशा शेड बिना परवाना बांधले आहेत काल मी असलेल्या तहसीलदारकडे आरटीआय टाकला व किती लोकांच्या तात्पुरत्या बिनशेती झाल्या ते बिनशेती आहेत तर तहशीलदारकडून मला आरटीआयला था उत्तर आलं की अशा प्रकारचं काही आढळत नाही म्हणजे विना परवाना बांधलेले डोळेघाक सर्व महसूल यंत्रणा त्यांची करते आहे आणि त्याकडे कोणत्याही प्रकारचा दुर्लक्ष होतं आणि पालकमंत्री सातत्याने सांगताय की मी अनातिक अनैतिक धंदे बंद करणार आणि पारदर्शकता आणणार ही पारदर्शकता ही ह्यालाच म्हणायचं काय त्यामुळे ह्या सर्व गोष्टीमुळे सर्व असलेले लोक जे काही लोक श्रीमंत होत आहेत आणि श्रीमंत होत आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला जो असा प्रयत्न आहेत आणि त्याच्यापाठी ते आहेत त्यामुळे या याबाबत लवकरच आम्ही अगदी मंत्र्यांपासून वरिष्ठ पातळीवर किंवा न्यायालयात पण आम्ही या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू कासारड्यामधील एक कदम नावाची एक महिला आहे कोणतीही परवानगी नसते वेळी कोणतीही परवानगी नसतेवेळी वेळी तिच्यामधन उत्तरन झालं काल तिने जेसीबीच्या चाव्याही काढून घेतल्या मी शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून बोलतो की कासारडे काल जो आम्ही दौरा केला या दौऱ्यामधली तिथली परिस्थिती ही अत्यंत भयानक आहे शासनाचा मसूल त्या ठिकाणी बुडवला जातो आहे हा त्यातला भाग आहे आणि उघड्या डोळ्याने मसूल यंत्रणा आज त्या ठिकाणी डोळेजाग करण्याचं त्या ठिकाणी कासारडे काम केलं जाते आणि ज्या शेतकऱ्यांमध्ये साध्या तूटपुंजी रक्कम शेतकऱ्यांना दिली जाते आणि जे वाळूत ट्रेडिंग करतायत त्यांना लाखो करोडो रुपये मिळत आणि हा बोजा शेतकऱ्यांच्या जमनीवर आणि कधी या शेतकऱ्यांना हा बोजा जोपर्यंत भरला जात नाही तोपर्यंत त्यांना कोणतेही शासकीय कर्ज मिळणार नाही खऱ्या अर्थाने कसारड्यामध्ये आज जे काय उपकरण होतं हे शेतकऱ्यांना अंधार देऊन शेतकऱ्यांना जबरदस्तीने थोडेफार पैसे देऊन आम्हीच दाखवून हे उत्करन केलं जात आहे आणि संबंधित ह्या यंत्रणेच्या विरुद्ध आम्ही ह्यापूर्वी सुद्धा प्रांताना भेटलो पण प्रांतांनी कणकवली प्रांतानी ह्या संदर्भात आम्हाला सांगितलं होतं की मी येणाऱ्या चार दिवसात या काचाड्यामध्ये धावून पाणी करतो अद्यापही त्यांनी पाणी केलेली नाही आहे आणि ह्याला पूर्णपणे आशीर्वाद हा मसूल यंत्रणेचा आहे आणि ह्या संदर्भात येणाऱ्या आठवड्यात आम्ही मसूलच्या प्रमुख असतील आणि ह्याच्यामध्ये काही पर्यावरणाचा पूर्ण ऱ्हास झालेला आहे याच्यामध्ये काही पर्यावरण प्रेमी सुद्धा जे आहेत यांच्याशी सुद्धा आम्ही संपर्क साधणार आहोत एकंदरीत कासारड्यामध्ये जे उत्पन्न होत आहे पूर्णपणे नियमबाह्य आहे आणि ह्याला पूर्णपणे महसूल यंत्रणेचे आशीर्वाद आहे या सगळ्याच्या नेवाळकर नावाचा मुंबईचा सदस्य आहे त्याच्या कंपनीचं नाव त्याला हे लीज पहिल्या सुरुवातीला मिळालं आत्ताच फक्त तो आहे पण त्यांनी एवढा गोंधळ या ठिकाणी संपूर्ण कासारडा परिसर कासारडा फोंडा लोरा या तिन्ही भागात म्हणजे आता आज कासारड्याची पाहणी केली काही दिवसानंतर आम्ही लोऱ्याच्या आणि फोंड्याचा जो भाग आहे तिकडे त्या ठिकाणी जाऊ परंतु संपूर्णपणे जसं उपरकरणी सांगितलं सती सावने सांगितलं तर बीडच्या पुढची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ह्याच्या मागचा आता कोण नेमकं कोणाच्या आशीर्वादाने घडतंय हे सगळं या ठिकाणी शोधलं गेलं पाहिजे आणि म्हणून यापूर्वीच गेल्या आठवड्यात आम्ही इथले जे प्रांत आहेत पण हे सगळे त्याच्यात गुंतलेले आहेत त्यांच्याकडे गेलो त्यांना सगळी वस्तू सांगितली त्यांना म्हटलं तुम्ही अहवाल द्या तर ते सगळं होय होय करतात की कोणाच्या प्रेशर खाली आहेत प्राण कोणाच्या प्रेशर खाली आहेत तहसीलदार कोणाच्या प्रेशर खाली आहेत कलेक्टर कोणाच्या प्रेशर खाली आहेत हे जरी असले तरी हा मुद्दा शेवटपर्यंत आम्ही सोडणार नाही हा मुद्दा घेऊन कलेक्टर असतील कोकणच्या आमच्या कोकण डिव्हिजनचे कमिशनर असतील याचे संचालक असतील मायनिंगमधले त्याचे उपसंचालक असतील कारण याच्यामध्ये खोट्यापास ही सुद्धा कदाचित आपल्याला माहिती असेल की खोट्या पासची सुद्धा या जिल्ह्यात त्या भागात प्रथा आहे आणि आजही ते चालू आहे आणि हे कोणाच्या आशीर्वादाने चालतंय हे सगळं बघण्यासाठी सगळं दाखवण्यासाठी संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार जर समजा ते या गोष्टीतलं कारवाई नाही केली तर त्या लोकांनाही पार्टी करून हायकोर्टात सुद्धा वीज पिटिशन दाखल करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं याच्यात पर्यावरणवादी आहेत त्यांना सुद्धा आता या ठिकाणी इकोसेन्सिटिव्ह मध्ये जे काय त्याच्यात उत्खलन झालेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय जोपर्यंत करत नाही बऱ्याचशा पर्यावरणांनी कॉन्टॅक्ट केलेला आहे ते पण या ठिकाणी येतील आणि तिथली पाहणी करतील माझी विनंती तुम्हाला पण आहे की आता काही गुगल मेसेज जी काही इमेज आहे ती तुम्हाला दाखवतील पण तुम्ही सुद्धा जर त्या ठिकाणी बघितलं तर तिथला सगळा भकास भाग सगळा करून टाकलेला आहे त्याचा गाव स्थानिक लोकांना पण होतो पण तिथल्या दहशतवाद दादागिरीमुळे हे काम कोण बोलत नाही त्यांना मोठा पाठिंबा असल्यामुळे कोण बोलत नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार आपण पण एक नागरिक म्हणून या ठिकाणी करावं व्यवसाय म्हणून करायला कोणालाही बंदी नाही कोणी व्यवसाय करावा पण आज नियमाप्रमाणे करावा वाळूचं काय चाललंय आपण बघताय की एका पासावर किती किती क्रीप मारतायत संपूर्ण कुडाळ मालवण त्या परिसरात आताची झालेली परिस्थिती आहे किंवा जी काही मधल्या काळात जे काही वाईट गोष्टी झाल्या मर्डर घडल्या काय झाल्या मागच्या दहा वर्षातला काढा की कोणामुळे घडतंय काय घडतंय कशामुळे घडतंय अति पैसा म्हणजे मधीच मधी दारूचा विषय आला अनेक गोष्टी आज एकाच गोष्टीवर फोकस करूया खूप विषय याच्यातले ते आणलेले आहेत आणि टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या विषयाला न्याय मिळावा म्हणून था, था, त्या पद्धतीने जसं आता सावडाचा विषय दाबून धरल्यानंतर आपल्याला माहिती आहे की पुढे काय झालं ते एका महिलावर अन्याय झाल्यानंतर काय होत आहे मग सत्ता कोणाचीही असू दे शेवटी कायदा आहे आणि मग त्या कायद्याप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी मिळेल निश्चितपणे या सगळ्या गोष्टी आपणही लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना पण या ठिकाणी करतो त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा पण नियमाप्रमाणे काम करायला भोगत नाहीये जे परप्रांतीय आता दोन मोठ्या झाले ते परप्रांतीय अनेक ठिकाणी परप्रांती झालेले आहेत त्या परप्रांतीयांच्या मर्डर झाल्यानंतर त्यांची ज्या नियमाप्रमाणे एकोणीसशे एकोणसत्तरच्या नियमाप्रमाणे परप्रांतीयांची नोंद होणे नो गरजेचं आहे ती नोंद केली जात नाहीये आणि म्हणून पोलीस याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे अवैध उत्तर संदर्भात गेले चार पाच वर्ष सातत्याने वेगवेगळ्याकडे अधिकाऱ्यांकडे तिथले ग्रामस्थ परिसरातील ग्रामस्थ तक्रार होते कालच्या महिन्याभरापूर्वी सुद्धा कदम असतील अनेक लोकांनी आमच्याकडे सगळ्याकडे नंतर आम्ही जिथ्या क्रांता अधिकारी तहसील भेटतो कासारडे गाव याचं क्षेत्र अडीच हेक्टर पेक्षा जास्त नाही आहे आणि त्या कासारडे गावामध्ये का साठी फक्त तीनशे ते चारशे हेक्टर जागा फक्त लीजसाठी शासनाने अधिकृत केलेली आहे अंदाजे परंतु आपण गुगलवर कासारडेच्या ज्या इमेज आम्हाला ना तिथल्या नागरिकांनी दिल्या आहेत आणि काल आम्ही पाहणी केली तर कासारडे गावाच्या का जवळजवळ हजार ते दीड हजार हेक्टर पेक्षा जास्त जागेवर वेगवेगळ्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे आणि हे उत्खनन कोणाच्या तरी आशीर्वादाने आहे आणि त्यामुळे या उत्खननांच्या पाठीमाला आका कोण हा शोधण्याची आज गरज निर्माण झालेली आहे आपल्याला माहिती असेल की आम्ही येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दांबे सुद्धा लवकरच कासारण्यामध्ये भेट देणार आहेत विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न विधान परिषदेमध्ये सुद्धा हा प्रश्न घेणार आहे आणि पक्षीय पक्षपातीवर वेगवेगळ्या लोकांनी तक्रार केल्यानंतर आम्ही सगळे एकत्र येऊन या संदर्भात नुसतं कासारण्यासाठीच नाही तर आपण माहिती असेल की एखाद्या छोटा जर कोणीतरी काय काढलं माती काढली तरी तर प्रशासनाचे महसूलचे अधिकारी त्याच्या पाठीमागे धावत असतात एखाद्याने येणे न घर बांधले तर त्याला दंड करत असतात परंतु आज जवळजवळ दहा कोटीपेक्षा मी चार साडेचार कोटी रुपये दंड केला आणि हा दंड जर सगळा पुन्हा केला तर शेकडो कोटीकडे दंड जाईल परंतु यासाठी कुठलाही अधिकारी या त्या वसुलीसाठी गेले तीन वर्षे चार वर्ष करत नाहीत म्हणजे आमचंहीच म्हणणं आहे की सामान्य माणसाला वेगळा नाही आणि सर्वसामान्य माणसाला वेगळा नाही आणि धनधान्याला वेगळा नाही हे या जिल्ह्यामध्ये जरी विरोधी पक्षात असतो उद्या काही लोक सांगतील की आम्ही यासाठी विरोधी पक्षातले तरी करतो परंतु या संदर्भात मग उपकर आणि संदेश पाटील सांगितल्याप्रमाणे तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा ह्याची पाहणी करा तिथे जावा आणि या काळ गुगलवर बघा की या कासार्डे परिसरातील सगळी गावं सगळी भाग हा वेगळ्या क्षेत्राखाली म्हणजे सगळ्यांनी हे केलेलं आहे आणि त्यामुळे आमचं आंदोलन आज काल जाऊन आलो येणाऱ्या काळामध्ये आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी वेगळ्या पातळीवर आम्ही करू एवढं मात्र निश्चित आहे साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप विकत घेऊ पर व्हॅल्युएशन तसेच सर्व वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राइव्ह कीबोर्ड माउस युपीएस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध ॲड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट